पंढरीत माजी नगरसेवक नागेश यादव यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम, खेळ पैठणीचा कार्यक्रमानं सुखावल्या महिला. पंढरपूर शहरातील बहुजन रयत परिषदेचे जिल्हाध्यक्ष, पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक नागेशभाऊ यादव यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा झाला. आयोजक ॲडव्होकेट किशोर खिलारे यांनी राबवलेल्या या उपक्रमांचा महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक तसंच लहान मुलांनी मोठा आनंद उपभोगला. बहुजन रयत परिषदेचे जिल्हाध्यक्ष नागेश यादव यांचं कार्य पंढरपूर शहरात मोठं आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या माध्यमातून आजपर्यंत त्यांनी जनमानसात मोठं स्थान मिळवलंय. अशा या नेत्याचा वाढदिवस पंढरपूर शहरात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. पंढरपूर शहरातील बडवेचर झोपडपट्टी इथं वृक्षारोपण करण्यात आलं. पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. याप्रसंगी समाजसेवक राजाभाऊ वाघमोडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहराध्यक्ष युवराज गोमेवाडीकर हे प्रमुख उपस्थित होते. याशिवाय शहरातील विविध मान्यवर उपस्थित होते. पंढरपूर नजीक असलेल्या गोपाळपूर येथील वृद्धाश्रमातील वृद्धांना मिष्टान्न भोजन देण्याचा कार्यक्रम पार पडला. पंढरपूर शहरातील महिलांना सुखावणारा कार्यक्रम होम मिनिस्टर खेळ पैठणीचा येथील खानदेश भक्त निवास येथे पार पडला. या कार्यक्रमास पंढरपूर शहरातील महिलांनी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. माजी नगरसेवक नागेश यादव यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेल्या या उपक्रमाप्रसंगी पंढरपूर शहरातील नाथा यादव, भाऊसाहेब कांबळे, दशरथ यादव, अमर यादव, लोकेशप्पा यादव, अनिल भाईजी यादव, प्रसाद यादव, मिलन यादव, सत्यवान यादव, दत्तापंत यादव, दलित मित्र दुर्योधन यादव आदी कार्यकर्ते उपस्थित होते.